26 जानेवारी 1961 रोजी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्यांचे अनावरण झालं होतं. महाराष्ट्रातील प्रख्यात पुतळा निर्मिक भाऊ साठे यांनी पुतळा निर्माण केला होता. आज ह्या पुतळ्याला कमीत कमी 63 वर्ष होऊन गेलेत. या गेटवे ऑफ इंडियावर कमालीचा गतिशील वारा असतो. महाराणी ताराराणी साहेब यांचा हा अश्वारूढ पुतळा कोल्हापूर या ठिकाणी 1981 साली निर्माण करण्यात आला. रवींद्र मिस्त्री यांनी हा पुतळा उभारला. अवघ्या दोन पायावर उभा असलेला हा अश्व आणि त्यावर ताराराणी साहेब विराजमान आहेत. आज तब्बल 42 वर्ष झालीत तरी हा पुतळा आहे तसाच आहे. किल्ले प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. शिल्पकार रामचंद्र कामत यांनी हा पुतळा बनवला होता. त्या प्रतापगडावर किती पाऊस आणि किती प्रचंड वारा असतो, तरीही तो पुतळा आजपर्यंत जसाच्या तसाच आहे. त्यालाही 66 वर्ष पूर्ण झालीत. असे असंख्य महापुरुषांचे पुतळे संपूर्ण भारतभर कित्येक वर्षापासून सुरक्षित आहेत, कारण योग्य प्रकारे संपूर्ण काळजी घेऊन ही पुतळे उभारण्यात आलेली आहेत. प्रभू श्रीरामाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मते मिळवणारे धूर्त राजकारण्यांचा धिक्कार असो. यांचा धूर्तपणा महाराष्ट्र जास्त काळ टिकू देणार नाही.